नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक वाईट बातमी समोर आली आहे, कारण अभिनेता शशांक केतकर हा बेपत्ता झाला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. अभिनेता शशांक केतकर यांच्या अभिनयाने लाखो चाहते आहेत. सध्या शशांक मुरंबा मालिकेतून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. शशांक केतकर हा होणार सून मी या घरची या मालिकेतून घराघरात पोहोचला आहे. याचं श्री हे पात्र प्रेक्षकांना प्रचंड आवडलं. आता शशांक मालिकासह सिनेमामध्ये देखील आपल्या अभिनयाची छाप पाडणार आहे. सोशल मीडियावर सध्या सिद्धार्थ जाधव आणि सायली संजीव यांचा व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये सिद्धार्थ जाधव आणि सायली संजीवच्या हातात मिसिंगचं एक पोस्टर घेऊन सिद्धार्थ जाधव, सायली संजीव सगळीकडे फिरताना दिसत आहेत. यावर शशांक केतकर बेपत्ता झाला का अशा चर्चा रंगल्या आहेत. परंतु लवकरच शशांक केतकर, सायली संजीव, सिद्धार्थ जाधव आणि सुबोध भावे यांचा कैरी हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये हा फोटो आहे, परंतु मिसिंग शशांक केतकरचा फोटो पाहून प्रेक्षकांना तर धक्काच बसला आहे. शशांक नेमका कुठे गायब झाला का, कोणी याला मारून टाकले का, तो विदेशात गेला असेल, अशा प्रेक्षकांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर मित्रांनो, शशांक केतकरचा हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.